नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत महिला दिन या विषयावर खूप सोपी व सुंदर मराठी कविता. महिला दिन. इतिहास सांगतो आमुचा, स्त्रीने शत्रू तुडवला. इतिहास सांगतो आमुचा, स्त्रीने शत्रू तुडवला. लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. जिजाबाईने राजा शिवछत्रपती घडवला. महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडवला. जिजाबाईने राजा शिवछत्रपती घडवला. महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडवला. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती. स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराला घरपण. स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराला घरपण.
स्त्रीमध्ये असते शक्ती अपार, तीच आहे या सृष्टीचा आधार. स्त्रीमध्ये असते शक्ती अपार, तीच आहे या सृष्टीचा आधार. करा स्त्रीचा नेहमीच सन्मान, कारण तीच आहे प्रत्येकाच्या जीवनाचे सार. करा स्त्रीचा नेहमीच सन्मान, कारण तीच प्रत्येकाच्या जीवनाचे सार. धन्यवाद.